सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आजचं आपलं पुस्तकार्थाचं पुस्तक महामंत्री विदुर, सुधाकर शुक्ल लिखित महामंत्री विदुर. मला आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि आंतरराष्ट्रीय राजकारण याच्याविषयी कमालीचं कुतूहल आहे. त्यातही या क्षेत्रात जी अवघड जागेची दुखणी आपल्या अंगावर घ्यावी लागतात आणि तीही बऱ्याच वेळा आपला तसा काहीच त्यांच्याशी थेट संबंध नसताना त्या त्या वेळेला मला विदुर नीती हा शब्द या ना त्या अर्थानं, या ना त्या कारणानं मी ऐकलेला आहे, वाचलेला आहे, याची आठवण होत राहते. अगदी अलीकडेच एका वेगळ्या संदर्भात दाजीशास्त्री पणशीकर यांचं कपटनीती हे पुस्तक मी वाचत होतो. मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊस यांनी प्रकाशित केलेल्या या एकशे अठ्ठ्याहत्तर पानी पुस्तकातही श्रीकृष्ण नीती आणि विदुर नीती यांचे उल्लेख आले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा विदुर ही व्यक्ती आणि विदुर हे धोरण किंवा विदुर नीती हे धोरण याविषयी माझं कुतूहल जागो झालं. विदुर हे महाभारतातलं एक झाकलेलं झाकोळलेलं असं व्यक्तिमत्व आहे. अंगी पूर्ण अंगी पूर्ण गुणवत्ता असूनही त्याचा काहीही दोष नाही अशा कारणानं त्याला देय असलेला श्रेय भाग, त्याचा हक्काचा असलेला प्रकाश झोत त्याला देण्यात आलेला नाही. व्यावसायिक आयुष्यात आयुष्यात वेळच्या वेळी पदोन्नती मिळाली नाही की आपला विदूर झालाय असं मला वाटायचं. शेळी जाते जीवानिशी, खाणारा म्हणतो वातड, अशी स्थिती म्हणजे विदूर असं काहीसं मनात येतं. आमचे प्राचार्य तीर्थरूप बापट सर नेहमी म्हणायचे, कर्ण जरा तरी निशुभवान, कारण तो एका टप्प्यावर तरी प्रकाश झोतात आला. पण तेवढंही भाग्य निदान मराठी साहित्यात तरी विदुराच्या वाट्याला आलेलं नाही. गेस्ट अपिअरन्स सारखा इरावती कर्वे यांच्या युगांतमध्ये आणि भैरप्पांच्या कादंबरीमध्ये विदुर दिसतो दिसतो, भेटत नाही, भिडत तर नाहीच नाही. त्यामुळे विदुर या व्यक्तीविषयीचं कुतूहल जागच राहतं. कोणतीही नीती समजून घ्यायची तर नीती मागची व्यक्ती आधी समजून घ्यावी लागते, तरच परिणामांचा यथायोग्य अंदाज बांधता येतो. हा या विदुर नीतीचा गाभा आहे. रत्नाकर मतकरी यांच्या आरण्यक नाटकानं हे सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात जास्त प्रमाणात मनावर ठसवलं. पण या नाटकाची संहिता खूप प्रयत्न करूनही मला पुस्तक स्वरूपात आजपर्यंत तरी कधीही मिळालेली नाही. पण एक झालं की मला या नाटकाचं पुस्तक विदुर ही व्यक्ती आणि विदुर हे धोरण समजून घेण्यासाठी हवंय हे जेव्हा जेव्हा मी सांगितलं तेव्हा तेव्हा दरवेळी मला सांगण्यात आलं की विदुरावर मराठीपेक्षा हिंदी भाषेत जास्त लेखन करण्यात आलंय. मला हा असाच अनुभव भगवान परशुराम यांच्यावरच्या पुस्तकांबद्दलही आलाय. आणि दुसरी गोष्ट मला विदुर आणि विदुर नीतीविषयी किंवा पुस्तकांविषयी सांगितलं गेली की सुधाकर शुक्ल यांचं महामंत्री विदुर हे पुस्तक नक्की वाच.
आजचं पुस्तक तेच आहे. हे पुस्तकही मी गेली अनेक वर्ष अखंड शोधत होतो, पण कुठेही मिळत नव्हतं. आणि अगदी अलीकडे पुण्यात अचानक भावार्थ या पुस्तकांच्या दुकानामध्ये अचानकपणानं मला पुस्तक मिळून गेलं. असं पुस्तक म्हणजे सुधाकर शुक्ल यांचं महामंत्री विदुर. महामंत्री विदुर, लेखक सुधाकर शुक्ल, प्रकाशक कॉन्टिनेंटल प्रकाशन, प्रथम आवृत्ती दोन हजार एक, दुसरी आवृत्ती दोन हजार बारा, एकूण पानं तीनशे अकरा आणि किंमत दोनशे पंच्याहत्तर रुपये. सारखं मनात येत होतं की त्यांच्या आयुष्यात महामंत्री विदुर कमनशिबी ठरले आणि तेच नशीब त्यांचं आयुष्य हा कथाविषय असणाऱ्या पुस्तकाच्याही वाट्याला येतं काय. सुधाकर शुक्ल, महाकवी सुधाकर शुक्ल, मराठीपेक्षा हिंदी साहित्यात जास्त प्रमाणात दबदबा असणारा लेखक म्हणजे सुधाकर शुक्ल. एखाद्या विषयावर एकाच वेळी स्वतंत्रपणानं हिंदी आणि मराठीत पुस्तकं लिहिणारा लेखक, अनुवाद नाही, स्वतंत्रपणाने पुस्तक लिहिणारा लेखक म्हणजे सुधाकर शुक्ल. महामंत्री विदुर यांच्या व्यतिरिक्त परशुधारी परशुराम, भार्गवराम, गांगेय, महर्षी वेदव्यास, विश्वामित्र, महर्षी वाल्मिकी, उर्मिला, मी गांधारी याही पुस्तकांचे लेखक म्हणजे सुधाकर शुक्ल. सुधाकर शुक्ल यांचं महामंत्री विदुर हे पुस्तक हातात घेतलं आणि पटकन लक्षात आलं की विद्यार्थी दशेत टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची हिंदी पंडित ही परीक्षा देताना या लेखकाचं लेखन हा माझ्या अभ्यासक्रमाचा विषय होता. पण त्याच वेळी सुधाकर शुक्ल हेही हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेतले लेखक असल्याने मनोमन भीतीही वाटायला लागली. कारण अगदी मागच्या महिन्यातच असंच हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषेत लेखन करणाऱ्या एका लेखिकेचं विदुर याच विषयावरचं सुमारे तीनशे पानी पुस्तक वाचताना फारसा सुखद अनुभव आला नव्हता. कारण जेवणाच्या अख्ख्या भरगच्च ताटामध्ये अगदी कणभर मीठ असावं, तेही मागून घ्यावं लागलेलं असावं, तसा त्या पुस्तकात विदुर हा विषय होता. मनात आलं विदुराचं नशीबच खोटं. गुलजारीलाल नंदा कसे हंगामी पंतप्रधान तर किंवा आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणातले सदैव उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसं तो विदुर वाटायला लागतो. पण ही सगळी प्रतिमा खोडून काढणारं पुस्तक म्हणजे महाकवी सुधाकर शुक्ल यांचं विदुर. हे पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि पहिल्या पानापासून पटत गेलं की सगळे जाणकार या पुस्तकाचा आवर्जून संदर्भ का देत होते आणि इतकं चांगलं पुस्तक सहजासहजी मिळत का नाही हाही प्रश्न पडायला लागला. या संपूर्ण पुस्तकाचं स्वरूप महामंत्री विदुर स्वतः आपली कथा व्यथा गाथा सांगतायत असं आहे. कदाचित स्वतः महामंत्री विदुर हे पुस्तक लोकांस मिळालं पाहिजे असं सर्व संबंधितांना सांगण्याची वाट पाहिली जात असावी. <laughs> असो, या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर ओळ येते, चमत्काराला शापाचा स्पर्श झाला की तो चमत्कार नसून त्याला चमत्कारिक म्हटलं जातं.
वाक्य नीट ऐका. या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर ओळ येते, चमत्काराला शापाचा स्पर्श झाला की तो चमत्कार नसून त्याला चमत्कारिक म्हटलं जातं. हे वाक्य इथं मी वाचलं आणि चमकलो, कारण साहित्याचार्य बाळशास्त्री हरदास यांनी विदुराचं वर्णन करताना एके ठिकाणी म्हटलंय, चमत्कार की चमत्कारिक असा प्रश्न उपस्थित करणारं व्यक्तिमत्व म्हणजे विदुर. मी हे वाक्य वाचताना चमकण्याचं दुसरं कारण म्हणजे पुस्तकाच्या मनोगतात त्या पुस्तकाचे लेखक सुधाकर शुक्ल म्हणतात, महाभारतात अनेक जण स्वतःची ओळख स्वतःच करून देतात, स्वतःची ओळख करून देत नाही तो विदुर. आणि म्हणून कदाचित सुधाकर शुक्ल यांनी या पुस्तकाचंच स्वरूप असं सांग ठरवलं की विदुर स्वतःविषयी बोलतोय. विदुर म्हणजे कोणताच अधिकार नसूनही सर्व अधिकारांनी संपन्न असलेला हस्तिनापूरचा महामंत्री. धर्म, न्याय, नीती याबाबतची सर्वश्रेष्ठ विद्वत्ता असूनही ज्याची ओळख करून घेतलीच गेली नाही अशी हस्ती म्हणजे महामंत्री विदुर. दरवेळी धृतराष्ट्र सल्ला विचारेल पण तो क्वचितच अंमलात आणेल याची पूर्ण जाणीव आणि कल्पना असूनही यथायोग्य सल्ला देणारा महामंत्री म्हणजे विदुर. सल्ला देणं हे आपलं काम आहे आणि ते सल्लागारांनी सदैव कसोशीनं केलंच पाहिजे, ही विदुर नीती. आणि कुणीही काहीही सांगितलं तरी आपल्याला पाहिजे तेवढंच सत्ताधीशांनी ऐकायचं असतं, हे फलितही त्या विदुर नीतीचंच आहे. एकंदरीत काय, कैलासवासी मनोहर जोशी जिंदाबाद, पंतप्रधान म्हणून कैलासवासी डॉक्टर मनमोहन सिंग हे विदुर की धृतराष्ट्र असा प्रश्न मनामध्ये उपस्थित करणारं पुस्तक म्हणजे महाकवी सुधाकर शुक्ल यांचं विदुर. विदुर कुरु घराण्याचे महामंत्री असल्याने ते सांपत्तिकदृष्ट्या दरिद्री असणं अशक्य असूनही त्यांची प्रसिद्धी काय, तर म्हणे श्रीकृष्णांनी त्यांच्या घरच्या कण्या खाल्ल्या. नशीब एखाद्याचं किती फुटकं असावं. प्रसंगी संदिग्ध भूमिका घेऊनही युधिष्ठिर, भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ठरले. पण आयुष्यभर सातत्यपूर्ण भूमिका घेणारे महामंत्री विदुर मात्र अनेकदा अनुल्लेखानं मारले गेले. महामंत्री विदुर, लेखक सुधाकर शुक्ल. राजनीतीच्या पलीकडे जाणारं असं बरंच काही विदुर या व्यक्तिमत्वात आणि विदुर नीती या तत्वात आहे. मानवाच्या जन्माबरोबरच त्याचं दुःख जन्माला येत असतं, हे तत्व विदुर नीती. मन आणि बुद्धी हे मानवाचे तहाहयात असणारं शस्त्र आणि अस्त्र आहे, विदुर नीती. त्यांची व्यवहार्य उपयुक्तता आणि पर्यायानं वैधता सार्वकालिक असते, विदुर नीती. या सगळ्याचा सध्याच्या दानाधिष्ठित अर्थव्यवस्था संरचनेत यथार्थता असणं हे विदुरनीतीचं फलित. पुत्रप्रेम आणि सत्ता यांचं नातं नेहमीच सगळ्याच्या पलीकडचं असतं, हे विदुरनीतीतलं वाक्य आणि विधान म्हणजे तर सार्वकालिक किंवा कालातीत असं सत्य आहे.
मानव आणि नियती यात जास्त कोण कठोर असतं ते हे तो प्रसंग ठरवतं, हे विदुर नीतीचं लिक्षण या पुस्तकात प्रसंगोपात वाचताना तर थरारून जायला होतं. सुधाकर शुक्ल यांचं पुस्तक वाचत असताना पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर यांची तुलना माझ्या नकळत माझ्या मनामध्ये सुरू झाली. कुरुवंशात राजसत्तेसाठी संघर्ष नको म्हणून पितामह भीष्म यांनी गृहस्थ धर्मासह राजधर्माचाही त्याग केला आणि महामंत्री विदुर यांनी काय केलं आपल्याला माहिती आहे. ज्ञान, सत्य आणि वैराग्य याचे पाईक अशी महाभारतातली दोन व्यक्तिमत्व म्हणजे पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर. हस्तिनापुराच्या राजसिंहासनासाठी त्याग आणि सेवा अशी दोन व्यक्तिमत्व म्हणजे पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर. मात्या पित्याचं सुख एकाच वेळी न मिळालेले महाभारतातले दोन जीव म्हणजे पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर. त्याग आणि दुःख यांच्या धाग्यानं विणलेलं जीवन म्हणजे पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर. अर्थात पितामह भीष्म पराक्रमी योद्धे होते, तसे महामंत्री विदुर नव्हते, याचंही भान हे पुस्तक देत राहतं. मात्र या दोघांच्याही पराक्रम आणि त्याचा प्रत्यक्ष उपयोग याबाबतच्या भूमिकेत प्रचंड साम्य आहे. सुधाकर शुक्लांचं महामंत्री विदुर हे पुस्तक वाचत असताना मला राहून राहून उत्तर पेशवाईतल्या किंवा पेशवाईतल्या नाना फडणवीसांची आठवण होत होती. सत्तेच्या जवळ पण सत्ताधीश नाही. सुधाकर शुक्ल यांच्या पुस्तकात एक प्रसंग आहे ज्यात महामंत्री विदुर पितामह भीष्म यांना विचारतात, या कुरु घराण्यात कोणत्याच स्त्रीला भावना, विचार आणि माणूसपण व्यक्त करण्याचा अधिकार नाही का? या कुरु घराण्यात कोणत्याच स्त्रीला भावना, विचार आणि माणूसपण व्यक्त करण्याचा अधिकार नाही का? हे आता या पुस्तकात वाचलं आणि काही दिवसांपूर्वी अभिराम भडकमकर यांचे सीता हे पुस्तक आठ वाचलं तर ते आठवलं, त्यातही एक असा प्रसंग आहे. या पुस्तकातल्या या प्रसंगाच्या शेवटी विदुर म्हणतात, अन्याय झालेला असो का नसो, अन्याय झालेला असो की नसो, पण स्त्री आपलं दुःख प्रकट न करता ते मनातल्या मनात दडपून ठेवण्याचा प्रयत्न करते. कोणत्याही स्त्रीच्या डोळ्यातले अश्रू जर ते अन्यायानं येत असतील तर ते न पुसता डोळ्यातच साठवावेत असं जर समाज धर्म सांगत असेल तर तो धर्म नसून या विश्वातला तो सर्वात मोठा अधर्म ठरेल. स्त्री ही दासी आहे असं समजून कुरु घराण्यात चालत आलेला अन्यायी अहंकार यालाच धर्म समजून प्रत्यक्ष घडून येणारा अधर्म, यामुळे कुरुकुल जेव्हा सर्वनाशाच्या मार्गावर चालू लागेल तेव्हा हे कुरुकुल कोणालाच वाचवता येणार नाही.
सध्याच्या लाडकी बहीणच्या जमान्यात जे काही चाललंय असं जे सामाजिक वातावरण विदुर आणि विदुर नीती. हे पुस्तक वाचून खाली ठेवत असताना माझ्या मनात दोन भावना होत्या. वैयक्तिक जीवनाचा विचार करायचा तर महामंत्री विदुर हे आजच्या मध्यम वर्गाचे पूर्वासुरी आहेत, ओझ्याचे बैल. सामाजिक जीवनाचा विचार करायचा तर महामंत्री विदुर हे आजच्या राजकीय पक्षाच्या एखाद्या एकनिष्ठ कार्यकर्त्यासारखे आहेत, फक्त सतरंजा उचलत राहणं नशिबात असणार आहे. आणि म्हणूनच महामंत्री विदुर हे आजही संदर्भहीन झालेले नाहीत आणि त्यांच्याविषयी इतकी सखोल सविस्तर माहिती देणारं दुसरं सुंदर पुस्तक मराठीत तरी नाही. त्यामुळे आता सुधाकर शुक्ल यांची बाकीची पुस्तकही वाचायचा संकल्प मी केलाय. माझ्या घरी हे पुस्तक मी समोरच ठेवलंय, येता जाता त्याच्यावर नजर जाते आणि दरवेळी मनात येतं, सध्याच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्याचं महामंत्री विदुर असं वर्णन करता येईल का? कारण ते विदुर होऊन सांगत राहतात, आपण धृतराष्ट्र होऊन एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून देत असतो. आर्टिफिशियल किंवा अप्लाइड इंटेलिजन्स म्हणजे महामंत्री विदुर. पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.